जय हिंद. मागच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग मधला पहिला विभाग जो आहे कोकणची किनारपट्टी याबद्दलची सविस्तर माहिती घेतली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये त्यानंतरचा जो भाग आहे जो की वेस्टर्न घाट, ज्याला आपण पश्चिम घाट किंवा सह्याद्री पर्वत या नावाने सुद्धा ओळखतो, याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर बघा, पश्चिम घाटाचा जर विचार केला तर यामध्ये आपल्याला सह्याद्री पर्वत जो की उत्तरेला बघितलं तर महाराष्ट्रापासून, महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा जर बघितला तर नंदुरबार किंवा त्याच्या खाली असणारा धुळे या जिल्ह्यापासून सुरू होतो, तर खाली दक्षिणेकडे कन्याकुमारीपर्यंत पसरलेला हा जो भला मोठा असा विस्तृत असा जो भाग आहे याला आपण पश्चिम घाट म्हणतो. यामध्ये जर बघितलं तर भारतामध्ये याची लांबी जवळपास सोळाशे किलोमीटर आहे. ठीक आहे, हा महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. भारतामध्ये लांबी किती आहे? सोळाशे किलोमीटर, सोळाशे किलोमीटर. ठीक आहे. आणि ह्यापैकी महाराष्ट्रामध्ये लांबीचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये इथून चालू करू आपण, वरती बघितलं तर धुळे नंदुरबारच्या बॉर्डर पासून तर खाली कर्नाटक पर्यंत जवळपास चारशे चाळीस किलोमीटर इतकी अशी त्याची लांबी आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये चारशे चाळीस किलोमीटर, भारतामध्ये सोळाशे किलोमीटर लांबी, लक्षात ठेवायचे. आणि याच्यामध्ये भारताच्या एकूण लांबीमध्ये बघितलं तर महाराष्ट्रापासून, महाराष्ट्र इथं गुजरात महाराष्ट्राच्या बॉर्डर पासून तर कन्याकुमारीपर्यंत ते पसरलेलं आहे. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्ह्यापासून, या दोन जिल्ह्यांच्या बॉर्डर पासून तर कर्नाटक पर्यंत इथपर्यंत महाराष्ट्राचा विस्तार आहे चारशे चाळीस किलोमीटर आणि भारताचा सोळाशे किलोमीटर. ठीक आहे, हे पॉईंट महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ जर बघितलं तर तीन लाख सात हजार सातशे तेरा. ठीक आहे, तर तीन लाख सात तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ. ठीक आहे, तर महाराष्ट्राच्या या क्षेत्रफळाचा जर विचार केला तर याच्या एकूण क्षेत्रफळाच्या जवळपास बारा पॉईंट दोन टक्के इतकं जे क्षेत्र आहे ते एकट्या आपल्या वेस्टर्न घाटनं म्हणजे पश्चिम घाटानं व्यापलेलं आहे. ठीक आहे, पश्चिम घाट बारा पॉईंट दोन टक्के इतक्या क्षेत्रामध्ये तो पसरलेला आहे. यानंतर बघितलं तर याची जी उंची आहे, ठीक आहे, वेस्टर्न घाट जर बघितला आपण तर वेस्टर्न घाटाची उंचीचा विचार केला तर याची सरासरी उंची म्हणजे याची ॲव्हरेज हाईट जर आपण बघितली तर ती आहे बाराशे ते तेराशे मीटर. ठीक आहे, बाराशे ते तेराशे मीटर ही त्याची ॲव्हरेज हाईट आहे. ॲव्हरेज म्हणजे सरासरी उंची आहे, ॲव्हरेज हाईट. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, महत्वाचे पॉईंट आहे, त्या सगळ्यावरती प्रश्न येते. आणि ह्याच्यामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतातलं सर्वात उंच शिखर जे आहे ते कळसुबाई शिखर. सह्याद्रीचं सर्वात उंच शिखर जर बघितलं तर ते आहे कळसुबाई शिखर, ज्याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. ठीक आहे, कळसुबाई शिखर आणि कळसुबाई हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, ते तुम्ही कमेंट करून सांगायचे मला. ठीक आहे, कळसुबाई हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर ते आहे नाशिक जिल्हा आणि नगर जिल्हा, ह्या दोन जिल्ह्यांच्या बॉर्डरमध्ये किंवा ह्या दोन जिल्ह्यांच्या दरम्यान येते, पण याचा जास्त जे भाग आहे ते नगर जिल्ह्यामध्ये असल्यामुळे याला आपण नगर जिल्ह्यामध्ये म्हणतो. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा कळतंय का इथपर्यंत? महाराष्ट्राचा आपण सह्याद्रीचा अगोदर पूर्ण विस्तार बघितलाय, कुठून कुठपर्यंत आहे, त्याच्यातली महाराष्ट्राची लांबी बघितली. महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर, त्याच्यापैकी बारा पॉईंट दोन टक्के एवढं पश्चिम घाटाने व्यापले. याची महाराष्ट्रामध्ये याची जर सरासरी उंची बघितली तर बाराशे ते तेराशे मीटर पर्यंत एवढी उंची आहे. कळसुबाई महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखराचा विचार केला तर सोळाशे शेहेचाळीस मीटर उंच आहे कळसुबाईचं शिखर आहे, नगर जिल्ह्यामध्ये येते. इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलं? चला आता सह्याद्रीमधल्या आणखी महत्वाच्या काही गोष्टी येतात, त्या गोष्टीमध्ये जर पाहिलं तर बघा सह्याद्रीची निर्मिती कशामुळे झाली. तर निर्मिती होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे पृथ्वीची आंतररचना आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिली, तुम्ही एकदा पाहिलं नसेल तर सर्वांनी तो व्हिडिओ बघायचा आहे. त्याच्यामध्ये पृथ्वीची आंतररचना कशी आहे, कशी झाली आपण ते पाहिले. ते ज्वालामुखीवाला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले. भूकंप, सुनामी हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये याच्याबद्दल चर्चा केली. ठीक आहे, ते लिंकमध्ये भेटेल डिस्क्रिप्शनच्या, ते तुम्ही बघू शकता. तर बघा पृथ्वीच्या अंतर्गत भागामध्ये होणाऱ्या हालचाली याला आपण काय म्हणतो, एंडोजेनेटिक मुवमेंट. एंडोजेनेटिक मुवमेंट म्हणजे काय, एंडोजेनेटिक मुवमेंट. तर एंडोजेनेटिक मुवमेंट म्हणजे भूगर्भामध्ये भूगर्भ हालचाली. ठीक आहे, तर ह्या भूगर्भामध्ये ज्या हालचाली होतात या हालचालीमुळे काय होतंय, जे याच्यातले ज्वालामुखी आहेत, ठीक आहे, या हालचाली या हालचालीमुळे काय होतंय की भूगर्भामध्ये जे काही लावारस आहे ते लावारस कंटिन्यू हलत असते आणि ते हल्ल्यामुळे त्याच्यावरती ज्या प्लेट्स आहेत है ना, भूखंडाच्या ज्या प्लेट आहेत त्या प्लेटमध्ये काय होतंय, मुवमेंट होतंय आणि त्यांच्या मुवमेंट झाल्यामुळे ज्वालामुखी बाहेर येते, त्याच्यामधला जे लावारस आहे ते बाहेर येते आणि ते बाहेर येऊन त्याचा प्रस्तरभंग होऊन जो उंचवट्याचा प्रदेश निर्माण झाला त्याला आपण सह्याद्री म्हणतो. ठीक आहे, तर ह्याला लक्षात कसं ठेवता तुम्ही, एंडोजेनेटिक मुवमेंटचा मुळे काय झालाय, प्रस्तरभंग. ठीक आहे, प्रस्तरभंग होऊन, ठीक आहे, प्रस्तरभंग होऊन काय झाले, सह्याद्रीची निर्मिती झाली, सह्याद्री किंवा पश्चिम घाटाची निर्मिती झाली. त्यानंतर बघा पुढचा असा आहे की याच्यामध्ये निर्मितीचा जो कालखंड आहे तो कालखंड म्हणजे सेनेझोइक कालखंड. सेनेझोइक कालखंड अजून आपण कशाला म्हणतो, जो की गोंडवाना त्या काळामध्ये मी तुम्हाला टेक्टॉनिक प्लेट थेरी जी आहे किंवा मुवमेंट थेरी आहे, प्लेट मुवमेंट थेरी, ती आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कधीतरी घेऊ, त्याच्यामध्ये आपण त्याच्याबद्दल चर्चा करू. फक्त इथं लक्षात ठेवा तुम्ही की त्या प्लेटचं काहीतरी मुवमेंट होते, त्या मुवमेंट झाल्यामुळं खालचा जो लावारस आहे तो वर येते जमिनीवरती, आणि जमिनीवर आल्यानंतर तो थंड झाला हजारो वर्षामध्ये, त्याच्यापासून जो भाग तयार झालाय तो आहे कोणता? सह्याद्रीचा भाग. आणि ह्याचा कालखंड आहे सेनेझॉइक, सेनेझॉइक कालखंड, सेनेझॉइक सेनेझॉइक कालखंडामध्ये याची निर्मिती झाली. यालाच गोंडवाना कालखंड पण म्हणतात. ठीक आहे, गोंडवाना कालखंड. तर इथले हे महत्वाचे आहेत, हे सगळेजण सगळ्या एक एक प्रश्न आहे बरं. महाराष्ट्रातील सह्याद्रीची एकूण लांबी चारशे चाळीस किलोमीटर, देशामध्ये सोळाशे किलोमीटर, महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर, जे की एकूण पश्चिम घाटाचा विचार केला तर पश्चिम घाटानं महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी बारा बारा पॉईंट दोन टक्के इतकं क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये सरासरीची ॲव्हरेज उंची जर बघितली सह्याद्रीची ती बाराशे ते तेराशे मीटर आहे. सर्वात उंच शिखर सोळाशे सेहेचाळीस मीटर कळसुबाई आहे, नगर जिल्ह्यामध्ये येते. सह्याद्रीची निर्मिती किंवा पश्चिम घाटात निर्मिती झाली एंडोजेनेटिक मुवमेंटमुळं, ज्याला आपण भूगर्भामध्ये होणाऱ्या हालचाली म्हणतो, याचा प्रस्तरभंग होऊन सह्याद्रीची निर्मिती झाली आणि कालखंड आहे सेनेझोइक कालखंड. ठीक आहे, इथपर्यंतच्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या. आता ह्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय, याच्यात आणखी दोन तीन गोष्टी ऍड आहेत, त्या इथंच करू आपण. पुढचा पॉईंट असा आहे की सह्याद्रीचा जो खडक आहे, आता सेनेझोइक तुम्हाला माहिती आहे, ज्वालामुखी ज्यावेळेस जमिनीवर येते आणि जमिनीवर आल्यानंतर त्याच्यापासून काय होतंय, ज्यावेळेस ते थंड व्हायला लागते, तर हे जितका पण हे थंड झाल्यानंतर याच्यापासून जो खडक बनतो त्या खडकाला काय म्हणतो आपण, ज्वालामुखीपासून बनणारा जो खडक आहे त्या खडकाला आपण म्हणतो अग्निजन्य खडक. काय म्हणतो त्याला? अग्निजन्य खडक, अग्निजन्य खडक. आणि अग्निजन्य खडकाचा जर प्रकार बघितला तर ह्याचं नाव आहे बेसाल्ट. ठीक आहे, बेसाल्ट. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर सह्याद्रीचा जो सह्याद्रीचे दोन भाग करू. हा जो वरचा भाग आहे याला आपण म्हणू उत्तरेकडचा सह्याद्री आणि ह्याला म्हणू दक्षिणेकडचा सह्याद्री. हे फक्त मी महाराष्ट्राच्या संदर्भात म्हणतोय, उत्तर सह्याद्री आणि दक्षिण सह्याद्री. तर उत्तर सह्याद्रीची निर्मिती झाली या बेसाल्ट खडकापासून. ठीक आहे, बेसाल्टच्या खडकापासून. आणि दक्षिणची जे सह्याद्री आहे त्या दक्षिण सह्याद्रीच्या निर्मितीचा जर विचार केला तर ते आहे लॅटराइट, लॅटरिटिक खडक जो आहे किंवा ज्याला आपण जांभा खडक म्हणतो. काय म्हणतो? जांभा खडक. या जांभापासून त्याची निर्मिती झाली. ठीक आहे, पश्चिमेचा किंवा सॉरी दक्षिणेकडचा जो सह्याद्री आहे सह्याद्री आहे याची निर्मिती जांभा खडकापासून आणि उत्तरेकडचा जो आहे त्याची निर्मिती बेसाल्ट खडकापासून. ह्या दोन गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवायच्या आहे. याच्यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट अशी की जगातील सर्वाधिक जैवविविधता हॉटेस्ट हॉटस्पॉट म्हणून हॉटस्पॉट म्हणून जर विचार केला त्या प्रदेशापैकी एक म्हणून सह्याद्रीला ओळखलं जाते आणि ह्याची युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये सुद्धा याला सहभागी केले. भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी भारताचं जेवढं क्षेत्र आहे याच्या चाळीस टक्के क्षेत्रास पाणी पुरवठा पश्चिम घाट हा करत असतोय. ठीक आहे, आणि ह्याचा जो उगम आहे या पश्चिम घाटामध्ये उगम पावणाऱ्या ज्या नद्या आहेत यांच्यापासून देशाच्या एकूण क्षेत्रफळापैकी चाळीस टक्के क्षेत्राला काय केलं जाते, याच्यापासून सह्याद्रीमधून पाणी पुरवठा होतोय इथं उगम पावणाऱ्या नद्यांपासून. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा आहे बघा, याच्यामध्ये जर प्रकाराचा विचार केला तर सह्याद्री हा अवशिष्ट प्रकारचा पर्वत आहे. सह्याद्री कोणता आहे? अवशिष्ट प्रकारचा पर्वत आहे, अवशिष्ट पर्वत. हा एक महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही लक्षात ठेवायचा. चला आता याच्यानंतर आपल्याला सह्याद्रीचं महत्वाचं कार्य काय बघायचंय. सह्याद्री काय म्हणजे महाराष्ट्रासाठी हा नेमका काय म्हणून काम करते, तर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर सह्याद्री हा प्रमुख जलविभाजक म्हणून काम करते. आता जलविभाजक म्हणजे काय, तर बघा महाराष्ट्राच्या ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो हा नैऋत्येकडून येणाऱ्या मान्सून वाऱ्यांपासून, ठीक आहे, नैऋत्य दिशेने येणाऱ्या मान्सून वाऱ्यापासून. तर याला आपण इथं एका डायग्रामच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा काय होतंय, हा जर समजा एक पर्वत आहे, ठीक आहे, आणि या पर्वताच्या पश्चिमेच्या भागामध्ये म्हणजे या भागामध्ये आपण समजू की हा अरबी समुद्र आहे. तर जेव्हा या समुद्रावरून येणाऱ्या पाण्याच्या सूर्याच्या किरणामुळे वाफा होतात, वाफ होतात किंवा ह्याचं बाष्पीभवन होते. हे बाष्पीभवन झालेले बाष्पीभवन जे झाले हे येणाऱ्या इकडच्या वाऱ्यांच्या मध्ये जे ढग आहेत, ठीक आहे, वाऱ्यांमुळे जे वारे वाहतात त्याच्यामध्ये हे बाष्प मिक्स होऊन याच्यापासून ढग तयार होतात आणि हे ढग जाऊन सह्याद्री पर्वताने अडवले जातात. आणि ज्यावेळेस हे अडवले जातात त्यावेळेस आपल्याला सह्याद्रीच्या पश्चिम भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झालेला पाहायला मिळतो. ठीक आहे, हा पाऊस पडतो आणि ह्या पावसामुळे काय होतंय, इथं नद्या तयार होतात आणि ह्या नद्या पुन्हा जाऊन कशाला मिळतात, समुद्राला. ठीक आहे, तर या भागामध्ये पाऊस पडतो, याच्यापासून काहीतरी पाणी पडतंय, पाऊस पडतंय, हे जातंय पश्चिम दिशेला. तसंच आता हे जे ढग आहेत हे ढग काही प्रमाणामध्ये सह्याद्रीला क्रॉस करून समोर जातील आणि समोर गेल्यानंतर पुन्हा या भागामध्ये पण ते पाऊस पाडतील, म्हणजे सह्याद्रीच्या पश्चिम भागा पूर्व भागामध्ये. ठीक आहे, तर इकडं पाऊस पडेल, तर ह्या भागामध्ये जो पाऊस पडला असेल तो सगळा पाऊस काय होईल, पूर्व दिशेला वाहील. हे जे पाऊस आहे याचं पाणी कोणत्या दिशेला वाहील, पूर्व दिशेला. ठीक आहे, म्हणून सह्याद्री काय करते, इथं पडणाऱ्या पावसाचे दोन भागामध्ये याचं विभाजन करते, एक आहे पूर्व आणि दुसरा आहे पश्चिम. आता हा जो पाऊस आहे या पावसामुळे निर्माण होणाऱ्या ज्या नद्या आहेत या पश्चिम दिशेला वाहणाऱ्या नद्या आणि पूर्व दिशेला वाहणाऱ्या नद्या, ठीक आहे, पूर्व दिशेला वाहणाऱ्या नद्या आणि पश्चिम दिशेला वाहणाऱ्या नद्या असे याचे दोन भाग पडते. म्हणून याला सह्याद्रीला आपण सगळ्यात प्रमुख जलविभाजक म्हणून ओळखतो. प्रमुख जलविभाजक, ठीक आहे. महाराष्ट्रामधला प्रमुख जलविभाजक म्हणून आपण कोणाला ओळखतो? सह्याद्रीला. जे काय करते, नद्यांना पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या अशा दोन भागांमध्ये विभाजित करते. पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी. हे तुम्हाला कळलं का? बघा, पाऊस पडते, पाऊस पडते सह्याद्रीच्या पश्चिम भागामध्ये, त्यामुळं इथला जो पाऊस आहे तो सगळा पश्चिम दिशेला नद्याच्या स्वरूपामध्ये वाहायला लागते आणि पूर्व दिशेला जो पाऊस पडते ते सगळा कुठं वाहायला लागते? पूर्व दिशेला. हे सगळं दोन्हीला डिवाइड करायचं काम कोण करताय? सह्याद्री पर्वत. म्हणून आपण सह्याद्रीला काय म्हणतो? सह्याद्रीला किंवा पश्चिम घाटाला काय म्हणतो आपण? प्रमुख जलविभाजक म्हणतो महाराष्ट्रामधला. हे कळालं का तुम्हाला? चला, तर आता सह्याद्री महाराष्ट्रातील नद्यांचा कोण आहे? प्रमुख जलविभाजक आहे. ठीक आहे. तर प्रमुख जलविभागाच्या नंतर जर विचार केला आपण तर याच्यामध्ये आपल्याला आणखी महत्वाचा पॉईंट असा आहे की सह्याद्रीच्या काही उपरांगा पण आहेत. तुम्हाला या डायग्राम मध्ये दिसतंय बघा, हा उत्तरेकडून जर बघितला तर हा पसरलेला दिसतोय आपल्याला सह्याद्री पर्वत. ठीक आहे. तर हा सह्याद्री पर्वत जे आहे याच्या काही उपरांगा बनलेल्या आहेत. कोणत्या रांगा आहेत? उपरांगा. यामध्ये इथे एक रांग दिसते तुम्हाला अशी, त्याच्यानंतर इथे एक रांग दिसते, त्याच्यानंतर ह्या खालच्या भागामध्ये एक रांग दिसते, बरोबर आहे. तसंच सह्याद्री पर्वताचा जसा इथं विस्तार आहे त्या प्रकारचा आपल्याला महाराष्ट्राच्या उत्तरेमध्ये पण काही विस्तार दिसतोय. ठीक आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तरेमध्ये जर बघितलं तर हे जे रांग आहे हिला म्हणायचं सातपुडाची पर्वतरांग. काय नाव याचं? सातपुडा पर्वतरांग. त्याच्यानंतर ही जी आहे ही जी दोन नंबरची रांग दिसते, ठीक आहे, हिला नंबर देऊ आपण एक नंबर, सातपुडा पर्वतरांग. त्याच्यानंतर दुसरी जी आहे या रांगेचं नाव आहे बघा सातमाळा अजिंठा डोंगर रांग. कोणती आहे? सातमाळा अजिंठा डोंगर रांग. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी आहे हरिश्चंद्र बालाघाट, हरिश्चंद्र आणि बालाघाट. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटची जी आहे हिचं नाव आहे शंभू महादेव. सगळ्यात शेवटची जी आहे तिचं नाव आहे शंभू महादेव डोंगर रांग. ठीक आहे. तर ह्या काही प्रमुख अशा सह्याद्रीच्या उपरांगा आहेत. आता ह्या सह्याद्रीच्या उपरांगा आहेत, ह्या उपरांगांमुळे सुद्धा ह्याच्यामध्ये ज्या नद्या उगम पावतात ह्यांना या वेगळं करतात. आता ह्या भागामध्ये कोणत्या कोणत्या नद्या आहेत बघा. सगळ्यात वरती जर बघितलं तर महाराष्ट्राच्या वरच्या भागातून वाहते जिचं नाव आहे नर्मदा. ठीक आहे. नर्मदाच्या थोडंसं खाली जर बघितलं आपण, ही आहे नर्मदा. नर्मदाच्या खालून जर बघितलं तर इथे येते तापी. ठीक आहे. नर्मदा झालं, तापी झालं. या दोन्हीच्या नंतर बघितलं तर या भागामध्ये वाहते तिचं नाव आहे गोदावरी.
गोदावरीच्या नंतर आहे भीमा आणि भीमाच्या नंतर महाराष्ट्राच्या सगळ्यात पश्चिमेकडे बघितलं तर ती आहे कृष्णा. भीमा आणि ही आहे कृष्णा. तर महाराष्ट्राच्या ह्या ज्या उपरांगा आहेत ह्या उपरांगा पुन्हा काही नद्यांना विभाजित करा ना, काही नद्यांच्या खोऱ्यांना वेगळं करतात. ठीक आहे, नदीचं खोरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय असते की नदीच्या उपनद्या आणि त्याला मिळणारे नाल्या, ओढे जे काय असेल किंवा ज्या भागापर्यंत आपण तिच्या पाण्याच्या क्षेत्राचा वापर करू शकतो त्या भागाला आपण काय म्हणतो, तिचं खोरं. तर या भागामध्ये काही नद्यांचे खोरे, तर या खोऱ्याला आपण म्हणतो गोदावरी नदीचं खोरं. हे आहे तापी नदीचे खोरे, हे आहे नर्मदा नदीचं खोरं आणि इथं जर बघितलं तर हे आहे भीमा नदीचं खोरं आणि त्याच्यानंतर आहे कृष्णा नदीचे खोरे. तर लक्षात आलं तुम्हाला, सह्याद्रीच्या ज्या उपरांगा आहेत त्याच्यामध्ये सातपुडा, सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट आणि शंभू महादेव डोंगर. तर ह्या उपरांगा काय करतात, नद्यांच्या खोऱ्यांना वेगळं करतात. कळलं? तर सह्याद्री पूर्व पश्चिम भागामध्ये नद्यांच्या पात्रांना वेगळं करते किंवा नद्यांच्या वाहनाच्या दिशेला वेगळं करते आणि सह्याद्रीच्या उपरांगा आहेत हे नद्यांच्या खोऱ्यांना वेगळे करते. हा महत्वाचा पॉईंट आहे, सगळ्यांनी लक्ष द्यायचे. आता ह्याच्यामधला सगळ्यात पहिले आपण बघू सातमाळा अजिंठा डोंगररांग. ठीक आहे, सगळ्यात पहिले कोणती बघू आपण, सातमाळा आणि अजिंठ्याची डोंगररांग पाहूया. चला बघा, सातमाळा अजिंठा डोंगररांग. तर सातमाळा अजिंठा डोंगररांगाचा विचार केला तर ह्याची सुरुवात बघा, याचा उगम जो आहे किंवा याचे स्टार्टिंग आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू होते. नाशिक जिल्ह्यात सुरू होऊन पुढे नंदुरबार, धुळे या दोन जिल्ह्यांपर्यंत जातो. समोर बुलढाणा आणि वाशिम पर्यंत पण याचा विस्तार आपल्याला पाहायला मिळतो काही प्रमाणात. ठीक आहे, आणि आता जिल्ह्यामध्ये म्हणजे उगा सगळ्या जिल्ह्यात नाही बरं, जिल्ह्यामध्ये थोडासा बॉर्डरच्या मध्ये जरी गेला ना तरी त्या जिल्ह्यामध्ये आहे असं समजायचं. नाहीतर तुम्हाला वाटेल जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधून जाते का, तर नाही, त्या जिल्ह्याच्या बॉर्डरमध्ये हद्दीमध्ये थोड्यासा जरी भागात असेल तरी त्याला आपण त्या जिल्ह्यामध्ये आहे असं म्हणतो. त्याच्यानंतर आहे नगर, नगर जिल्हा झाला. नगरच्या नंतर येतो आपला संभाजीनगर जिल्हा, त्याच्यानंतर जालना आहे, परभणी आहे, नांदेड आहे. ठीक आहे, या जिल्ह्यांमध्ये आपल्याला सातमाळा अजिंठा डोंगर रांगाची उंची, डोंगर रांगाचा विस्तार पाहायला मिळतो. याची सर्वसामान्य उंची जर बघितली तर याच्या ॲव्हरेज हाईटचा विचार केला तर ॲव्हरेज हाईट आहे बघा याची दोनशे ते तीनशे मीटर, दोनशे तीनशे मीटर पर्यंत याची उंची आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सगळ्यात महत्वाचं तापी आणि नर्मदा सॉरी तापी आणि गोदावरी ह्या दोन नद्यांच्या खोऱ्यांना वेगळं करते. तापी आणि गोदावरी खोरे ह्यांना काय करते ते वेगळं करते. हा महत्वाचा पॉइंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर दुसरा आहे, चला बघा, त्यानंतर दुसरा आपण बघू हरिश्चंद्र बालाघाट. हरिश्चंद्र बालाघाट हरिश्चंद्र बालाघाटचा विचार केला तर ही डोंगर रांग जी आहे ही गोदावरी आणि भीमा ह्या दोन नद्यांच्या खोऱ्यांना वेगळं करते. गोदावरी आणि भीमा ह्यांना वेगळं करते. ठीक आहे, इथं बघा गोदावरी दिसते तुम्हाला आणि ह्या भागामध्ये आहे भीमा, ह्या दोघांना वेगळं करते. आणि ह्यांचा जिल्ह्यांचा विचार केला तर बघा याच्यामध्ये प्रमुख जिल्हे आहेत पुणे आहे, नगर, सोलापूर, धाराशिव, बीड आणि लातूर. पुण्यापासून चालू केला तर बीड लातूर पर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर तिसरा जो डोंगर आहे, तिसऱ्या डोंगराचा विचार जर केला तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो शंभू महादेवची डोंगररांग. शंभू महादेव डोंगररांग. ठीक आहे, शंभू महादेव डोंगररांग तुम्हाला माहिती आहे भीमा आणि कृष्णा ह्या दोन नद्यांना वेगळं करते. भीमा आणि कृष्णा ह्या दोन नद्यांच्या खोऱ्यांना वेगळं करते. ठीक आहे, आणि ह्याचा विस्तार जर बघितला तर बघा अं, ह्याच्या विस्तारामध्ये बघितलं तर सातारा, सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये बघितलं तर आपल्याला याचा विस्तार पाहायला मिळतो. आणि सांगलीच्या नंतर मग पुढं कर्नाटकवाला हिस्सा चालू होते, तिथून ते कर्नाटकमध्ये जात आहे. ठीक आहे, ह्याच्यानंतर आहे वरती जो राहिला होता सातपुडाचा पर्वत. ठीक आहे, सातपुडा पर्वत. सातपुडा पर्वतामध्ये जर बघितलं तर हे नर्मदा नदी आणि तापी नदी या दोन नद्यांना वेगळं करते. ह्या दोन नद्यांचं वैशिष्ट्य आहे, ह्या दोन्ही नद्या काय आहेत, पश्चिम वाहिनी नद्या आहेत. ठीक आहे, या दोन्ही नद्या पश्चिम दिशेला वाहतात, पश्चिम वाहिनी. आणि ह्या बाकी उरलेल्या सगळ्या आहेत पूर्व वाहिनी. कळलं का? ह्या आहेत पश्चिम वाहिनी. चला तर ही यांच्याबद्दलची माहिती. याचा विचार जर केला तर ह्यांचे जिल्हे येतात बघा, अमरावती जिल्हा, सातपुडा फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड टेकड्या म्हणून ओळखलं जाते. आणि त्याच्यानंतर जर बघितला तर दुसरा आहे तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, नंदुरबारमध्ये नंदुरबारमध्ये तोरणमाळचे पठार म्हणून आपण याला ओळखतो. तर ही यांच्याबद्दलची काही महत्त्वाची माहिती आहे पश्चिम घाटाबद्दलची. पुन्हा आपण याचे जिल्हे काय आहेत ते बघूत एकदा. जिल्ह्यांचा विचार बघा, याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते आहेत.
विस्तार बघितला तर इथून चालू होतं याचा धुळ्यापासून नंदुरबारपासून ते खाली जर बघितला तर कोल्हापूरपर्यंत. ठीक आहे, इतक्या भागामध्ये हा पसरलेला आहे. याच्या उपरांगांचा विचार केला, ही सातमाळा अजिंठाची डोंगर रांग आहे, त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आहे, त्याच्यानंतर शंभू महादेव डोंगर रांग आणि ही वरती सातपुडाची पर्वतरांग आपल्याला पाहायला मिळते. हा आपला पसरलेला पूर्ण सह्याद्री आहे. एक पॉईंट राहिलाय, सह्याद्रीची जी समुद्रापासून अरबी समुद्रापासूनची जर याची लांबी बघितली तर ही उत्तर भागामध्ये जास्त आहे. ठीक आहे, उत्तरेस कसा आहे हा जास्त आहे, जास्त, आणि दक्षिणेमध्ये काय आहे कमी आहे, दक्षिणला कमी. सह्याद्री पर्वताचा स्पेसचा विचार केला तर उत्तरेला जास्त आहे आणि दक्षिणेला काय आहे ते कमी आहे. तर सगळे पॉईंट आपले कव्हर झालेत, तुम्हाला लक्षात आला असेल ह्या व्हिडिओबद्दल. तर सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि व्यवस्थित अभ्यास करा. काय अडचण असेल तर आपण कमेंटमध्ये मला याच्यामध्ये सांगा तुम्ही, आपण त्याच्यावर चर्चा करू. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.